सोन्याची जेजुरी देवाची नगरी, सोन्याची जेजुरी देवाची नगरी, पावन झाली या धरती. देव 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 माझा मल्हारी, मार्तंड भैरवा मल्हारी.
इंडिया में क्या चल रहा है?
इंडिया में तो सिर्फ एक ही नाम चल रहा है।
देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. शिव शंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार.
आईबापांनी आपल्याला वाकायचं शिकवलं नाही. आपल्या आईबापांनी आपल्याला उपाशी राहायला शिकवलं. चोरी केली, फटकावला. खोटं बोलला, हल्लाच. शाळेत गेला नव्हता, उचलून आपटला समजायचं. आपल्या आईबापांनी आपल्याला शिस्त लावल्यामुळं आपल्याला आपल्या आईबापांनी परिस्थितीनं जरी गरीब ठेवलं तर विचारानं इतकं श्रीमंत केलंय की आपण कुणा पुढे हात पसरू शकत नाही.
मंडळी, नाद कीर्तनाचा या इंस्टाग्राम पेजला फॉलो.